नमस्कार. आजचा विषय हा ई-चावडी प्रणालीच्या MIS बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ई-चावडी प्रणालीचा MIS बघण्यासाठी युजरनेम व पासवर्ड प्रविष्ट करण्याची आवश्यकता नाही. मित्रो, echavadi.mahabhumi.gov.in या संकेतस्थळावर क्लिक केल्यानंतर आपण ई-चावडीच्या मुखपृष्ठावर याल. येथे MIS बघण्यासाठी आपल्याला आधी युजरनेम व पासवर्ड नमूद करण्यासाठी विचारले जायचे, परंतु आता युजरनेम व पासवर्ड न नमूद करता तुम्हाला MIS पाहण्याची सुविधा थेट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याकरता उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या MIS बघा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला थेट MIS window open होईल. येथे ई-चावडी MIS विभागनिहाय पाहण्याकरता आपल्या विभागावर क्लिक करा. जिल्हानिहाय पाहण्याकरता आपल्या जिल्ह्यावर क्लिक करा व तालुकानिहाय पाहण्याकरता तालुका यावर क्लिक करा. तालुक्यातील गावनिहाय ई-चावडी प्रगती अहवाल ओपन होईल. यानंतर डेटा मिळवा यावर क्लिक केल्यास गावातील गाव नमुना निहाय माहिती पाहण्यास उपलब्ध होईल. मित्रो, अशा प्रकारे आपण ई-चावडी प्रणालीचा MIS username व पासवर्ड प्रविष्ट न करता पाहू शकता. धन्यवाद.